काय रे तुला कस रे वाटत लग्न झालेलं माणसाचं लय सुखाने चाललेलं असतं का अरे मला तर आता लग्नाच झालेलं नाही माझं पण मी असं ऐकलं लग्न झालं ना सारखं त्या बाबाच्या माग आणारे आणारे हेच आणलं असतण्यात पण मजा असते बाबा संसार दोघांचा बरोबर आपण काम करायला पाहिजे का नाही बायका माणसं पण सगळा संसार व्यवस्थित सांभाळते आता आपण त्यांच्या हाताखाली काय वस्तू आणून दिली तर काय त्यात बिघाडलं बरोबर बायको पण चांगले गुन्हे का नाही काय पाहिजे hmm. हा माणूस जवा तस हे तर वे वाटलंच मला हे तर मला वेळ दे म्हणलं तर मला वेळ देत नाही आणि तू प्रसंग येऊन बसतो दुसरी सवत असल्यासारखे काय करू ना कसे ह्यांचे जिरू आपण तिला उठ म्हणलं की बायको उठती तिला बस म्हणलं की बायको बसते आपल्या ऐकण्याच्या बाहेर ऐका मग तूच खरा संसार आता तू बघ तुझ्या वहिणीला जर मी दम दिला चल जा तर लगेच बायको जाते मी पण ना काशी कशी जिरवते ना हॅलो असं आहे आपलं बरोबर आहे ना ऐकू आपले शब्द बाहेर नसले पाहिजे अजिबात हॅलो तू कि काय रे आवाज कुठला येतो रे तेच मी बघतोय ना रे अरे काशी वहिनी काशी वहिनी मी घराच्या माग आले गुड गुड न बोल तिला काही इकडं नाही इकडं मी घराच्या पाठीमाग आले हा नाही नाही आतापर्यंत कळलं का कुणाला हा काय म्हणते फोनवरती कुणाशी बोलत रे शाळेला हिला काय पडलं पाठी आजी पाठ नाही कळणार ही बोलण्याची पद्धत आहे का थांबतो की था था। बस जरा बस जरा अजून थांब काय बोलते ऐक जा हा तुमच्या आवडीची साडी घालून आले मी <laughs> माझ्या आवडीची कधी घातली का नाही काही पण काळजी करायची नाही त्या सख्याच्या ना ढंग नावाशी लत घालून येणार आहे मी तुमच्याकडे कायचीच बायक चांगली असली ना तर बाई नवऱ्याला चुकवती म्हणजे चुकवतीच मारणार होते कडे आता काय तरी हा आतापर्यंत कळलं का कोणाला नाही कळणार काय काळजी करायचं नाही हा तू अरे अरे थांब बस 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 जरा बस बस राग जरा शांत कर राग जरा शांत कर थांब जरा नाही नाही आपलं प्रेम राहणार रे कायम काय खरं बा तू क्या चल गड हिला मी चांगलं हिला लाड नाही करायचं आता चल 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 ठेवते ठेवते मी हा काय ग कोणाशी बोलते एवढं गुलू गुलू कोणाशी बोलते गोलू गोलू सांग हम बैरि झाली ना लय वेळ लावला का फोन कानाला काय म्हणले का मला काय म्हणलं का त्या जाडा घालून किती वेळ झाला आम्ही बघतो तुझी नाटकं काय कोण होता ते कोण होता ते फोनवर बोलत होते तू म्हणले नाही तू क्या ह्याला समजावून सांग माझा राग किती बेकार असतो तू सांगतो का नाही सांग एकदा याला राग आला ना हा काय पुढचं मागच बघत नाही खरं खरं सांगून टाका भाऊजी आजचा जोकले भारी होता आजचा जोकले भारी होता तू हलक्यात घेते मला तू हलक्यात घेते मला नीट सांग कोणाशी बोलत होते पण ना मला सांगते का नाही तू सांगते का नाही नाही सांगत जा नाही सांगत जा नाही सांगणार अग नाही सांगणार नाही सांग म्हणतोय तुला कस आहे ना आहो मला कोणा घरात लय काम पडले लय काम पडले काम करायची जाऊ का तू क्या तू विषयाचा मी फैसलाच पाडून येतो चल बघू तुझे किती काम ते ऐक ना तुम्ही करणार आहे काम घरातली करतो मी काम पण तू चल पाहिजे सांग मला कुणाशी फोनवर बोलत पहिली काम करावी लागतील अगं करतो काम मी पण मला पाहिंदा सांग तू कुणाशी बोलत होती पहिली काम करणार का म्हणा पहिली काम करा मग मी ठरवते सांगायचं करतो पहिल्यांदा सगळं काम करतो मला कळलं पाहिजे काय चला ना काम चल चल तू सांगूच नको तुला आहे ना आज तुला सख्याचा दाखवतो राग काम लावली मला हळू भांडी फुटतील कळतय मला ऐकायचंय ना मला पण हळू मोडतील भांडी हळू घालतो जरा खरकटपण का निघाना का काय काय करावं लागते करते कारभार स्वतः बोलती आणि आम्हाला ऐकायचंय ना त्यामुळे लागते करावये ऐकायचंय ना हो ऐकायचं ऐकायचं माझ्या भांड्यावर आत काढायचं ना नाही काढत लग्नात दिल्यात माझ्या आईनी भांडी तुझ्या आईची भांडी घासतोय मी माझ्या आईचीच

पटपट पटपट नसती बड बडवाड बडबड जावा तीच चालू नाही हळू घाल होते मी जाते घरात झालं की या झालं की या भांडी घासली ना सगळी बस खाली बस सगळी भांडी घासायची सगळं झालं की घेऊन या घरात हा मी हायच तर ए, ये बाहेर हो हळू करू जरा ओरडताय ओर बघ तुझी आईची भांडी सगळी झाली स्वच्छ घातले हेच राहिलं तेच राहिलं बरं झालं नीट भया हा छान घासल आता सांग सांगू मग काय सांगाव बाई लय काम पडलं तर अजून बाकी ती कोण करणार लय काम पडलेत बाकी मग ते आखां अंगण झाडून घ्यायचंय सुख टाकलेले कपडे काढायचे तू तर काम बोलली होती मला फक्त नीट आठवा मी काय म्हणलो होतो लय काम पडल्यात सगळी कामं झाल्याशिवाय मी नाही सांगणार आणि तुम्ही पण म्हणले होते की मी सगळी काम करतो आठवा मग आता हिपाटाकून मी जायचं का नका नाही सांगत मग सांगशील ना झाडून घेता पटाण झाडून जर झालं नाही सांगितलं बघ सांगणार ना नक्की आता भांडी कशी घासले तसं पटाक म्हणून झाडून काढतो काम कमी बडबड जास्त असते घ्या झाडूड घेतो झाडून मग तुला सांगतो मग मी जा बोला तू काय करतोय झाडू मारतोय झाडू तू का झाडू मारतो का मारतो मला मजा वाटते म्हणून मारतोय तसं नाही म्हणून काशी कुठे गेली काशी आराम करते आपण लग्न कशासाठी करतो रे हा हे अशी घरातले कामं करायला आता काय सांगायचं तुम्हाला मला मस्ती आली मस्ती झाडू मारायची असं हा तू घरातले काम करे बस गावामध्ये सगळे बाबा झाली कसले बन अरे तू भाडे घासतो म्हणून भाडे घासतो म्हणून हा चालतंय तुम्ही जा आम्ही बाडी घासून आता झाडू मारू तुम्हाला काय करायचे मला काय काढायचं होस काढत का हो मला काय हसायला हे काशे ये इकडे सगळं झाडू ना पटांगण अग येते का नाही काय काय हो तुला बोललो तो मी पटांगण घालून काढतो मला सांग तू काय झालं ते सांग सांग फोनवर कोणाशी बोलत होती सांगावं लागल सांगावं लागेल म्हणजे आपलं ठरलं होतं तस सा। सांगा ग कपडे राहिले ना आता कपडे बरे राहिलेत का मीच काढायचेत का अग सांग मी काढू मग मी काढणार आहे का कपडे काढले सांगशील ना ग भांडी घासली पटांग झाडले आता कपडे आणतो हे ए, बघ ए आता कपडे काढून आणल्यात किती काम करून घेते घासा लावली पटांग झाडायला लावलं आता कपडे लावली आता तरी सांग की होय तुम्ही मला वेळ देता का थोड तरी अग लय वेळ देईल तुला पण मला सांग ना ग बाई सांग सकाळी बसा म्हणलं तर गेले तुक्यात सांगून तिथं गप्पा तू जाऊ काढून सारखा तू नाव ना सांग बर का पुन्हा पुन्हा होता ग होय मला नाव काहीतरी विचारायचं होतं राहून गेलं अगं आठव तू चांगला आठव सांग सांग काम करून कसं वाटलं अगं बरं वाटलं तू पाहिलं सांग अगं तसं नाही अग माणूस आहे ग मी कवर पाहिला तू बैल सारखं राबराब राबवून घेतला बघा तुम्ही अजून बी विनवण्या करत ना आहे तू अगं विनवण्या कर आता सांग अगं सांग तसं नाही करावं सांगू हा ऐकायचंय अगं सांग ना कोणाचा फोन होता सांगू सांग ना मला लाज वाटते जाऊ दे तिकडे ए तुझी लाज आता काय तुला सांगू अगं सांग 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 तसं नाही करावं लाग आहे का डिरिंग तुमच्यात ऐकायची डिरिंग लय डी रिंग आहे सांगते का तो पहिल्यांदा सांगते सांग त्या ना माझ रिचार्ज तर रिचार्ज वालाचा फोन होता भारी भारी लय भारी माझी वैताग भारी भारी लय भारी माझी वैताग भारी भारी लय भारी माझी वैताग भारी भारी लय भारी माझी वय भारी आकाचे केले बारा हजार हा घर हिदा केले बारा हजार नाही हो हिदा लाडी गोडी करून आणतोय धरून लाडी गोडी करून आणतोय धरून सासरची बैल जोडी भारी भारी लय भारी माझी वै तग